नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
हे रूप तुझे डोळा भरून पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. हे रूप तुझे डोळा भरून पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. चक्रधरा तू चरणी मला राहू दे. तूच कैवारी माझा जीवाचा धनी, हेच समजून आलो तुझ्या मंदिरी. भावनांची फुले तव पदी वाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. हे रूप तुझे डोळा भरून पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. ना जीवनात केली मी सेवा तुझी, ना तुझ्या दर्शना देवा आलो कधी. आज आलो आता गुण तुझे गाऊ दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. हे रूप तुझे डोळा भरून पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. माया लावी ना कोणी सदा दूर करी, या भक्ताशी जग हे बघू दे तरी. भक्तिभावाने मजला जगी राहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. हे रूप तुझे डोळा भरून पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. तुझी सौंदर्य लावण्य मूर्ती जगी, प्रभु दावी तू मजला आपुली खरी. या दिनाशी मजला प्रभु भेट दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. हे रूप तुझे डोळा भरून पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. चक्रधरा तू चरणी मला राहू दे.